बसू नको थांब.
लाव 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 शिपडी झालो बघ, एवढं साडेंदरच झाला याचा. गायज आम्ही आता इलाव पाण्यात. आम्ही इलाव आता आंघोळीक नदीवर संध्याकाळी शेरू सकट. पाणी आहे काय रे असं ना? प्रतीक पुढे जाशील दामादी. प्रतीक पाणी बस झालं काय? ए आहे ना ह्याच्यात ह्याच्यात
बादली आणलेली आहे.
काय छोटं छोटं स्विमिंग पूल आहे आपल्याकडे. तर ही आमची महालक्ष्मीची कोंड आणि सध्या तरी पाणी भरपूर आहे. मे महिन्यात थोडा कमी होता पाणी, आता सध्या तरी भरपूर आहे.
या.
इकडे घे, इकडे घे.
काय चला
कायला
कैसं नाव बरं
तिकडनं सुरू करतो.
कैसं
तिकडनं
कडना हय खोला हय खोला हय खोला आतमध्ये जास्त.
ना हळूहळू पुढे ये. होय, खूप खोल आहे.
आणि शेरू काय आंघोळ करतो?
होय,
शेरू किती बाटटपमध्ये इकडे आणा. शेरू इकडे बाटटप तो आपला असं उलटो टाक, डोक्यात डोक्यात बादली घालणी उडवते का बाहेर.
थांब.
ही पैसे त्याच्यात
होय
हायला किती पाणी मी सगळा पिऊन टाकतलो.
बाबू, साबण कसलं आणलं?
मेडी मिक्स
सेंथॉल अर्धू दे ना.
सिंथॉल
कुत्र्याक सेंतल साबण लावून नाव घालू जात.
हाफ करणार आहे का असं एका दगडावर?
गेले. हा
कुत्र्याक अर्धो किती साबण खाऊक घालते का? बोलत नाही बघा आता. ह्या काय
पप्पा गेले.
तर आता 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 आम्ही आंघोळ करतलो आणि हे काय करणार नाहीत, हे करतलो एकटं आंघोळ.
आप देख सकते हैं.
सिंथॉल साबण लावून, सिंथॉल साबण लावून
छोटं देवा तो. हां थांब, टाकू नको.
हे बघ
हां
खायत तो साबण घाल त्याच्यात.
चल आता कसा चिरू, कसा आंघोळ तुला चिरू?
आता
खाली ए बरा, ए खाली बस, खाली बस.
खोला इकडे.
काय बोल.
किती खोला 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 खोला. पुढे पुढे येऊ नको, छातीपर्यंत पाण्यात राहतो.
बाबू तू उभं.
गरम नाही पाणी, गरम झाला पाणी आता. कुठं थंड? होय थंड आहे, खालती जरा थंड.
इकडे इकडे.
कॅमेरावर धरल्या ना बॉट आणि व्हिडिओ काय होता.
ए, एक तास तरी.
काका.
पडताना पडताना इकडे मागे.
अरे कुबे शोधा.
काका मी येऊ?
होय खूप होय गावतो बरोबर ते.
काका खोल आहे तिथे.
होय गावलो.
जाऊ.
नको चालत नको नको.
इकडे पाणी हवं बाबा, इकडे.
काय
कॅमेरा असं काढतो जवळ आण तरी.
कसं काढतो?
पाणी.
झालं.
टेस्ट घे.
तर गायज आम्ही आता इलाव पाण्यात. लय खोला रे, लय खोला, लय खोला. ह्यो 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 बघा, ह्याचा बघा काय चालला, ह्याचा काय चालला आता बघा. बुडालो. इलो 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 काय खालती जा.
हा काय आला?
आला असणार आता ते, उद्या जाऊन बघायचं. हे बघा, ह्यो ह्याचा पोहना बघ, हे ह्याचा पोहना बघ. आजूबाजूच्या फडफडून टाकतो लो पोहणाऱ्यांका.
बाबत नाही येत तू.
पोहत नाही रे, पो बघूया. तिकडे तिकडे गेला. होय गेलो. पाणीच नाही. उभं राहा बघूया, उभा राहा.
कैसा लगा मेरा मजाक?
पाणीच नाही आणि गेला.
हळूहळू पाठी जाते.
पुढे खोल, पुढे पुढे खोल आहे, पाठी पाठीचा काय खोल नाही तर उगाच भाव वाटत. भाई खोल आहे माझ्याकडे. उगाच काहीतरी करू व्हिडिओ मध्ये लोक यायला एका बुडवल्यानी. शिरूचा काय शिरू आंघोळ करू गेलो आपण, अजून काय रे काय खरा नाही. ये शिरू नाही, ये शर्या खालती आता, खालती.
दिसलं असेल काय माहित, बागात क्लिअर दिसत होता. बुडलो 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 बुडलो.
काका एकदा बोलत होते,
तिकडे जा तिकडे.
मला भीती वाटते.
कुठे? तर या आनंद तुमका गावाक इलस तरच भेटतलो. त्यामुळे वर्षानुवर्षी सुटीत तेव्हा तुम्ही नदीचा पाणी कमी होऊच्या आधी गावाक येत जावा. म्हणजे कसा होता, तुमका पाणी पण चांगला भेटतला आणि पोहाको भेटतला. कारण जशी उशिरा येशात तशी गर्दी लय होता आणि नदी कमी पडाक लागता आणि पाणी कमी होता. त्याच्यामुळे तुमका आता थंय शिरू भेटलो तुमका आंघोळ करताना. आंघोळ करू ढकला ते का का आला हयान मी आण ढकलले ते का हयान ते का हा ओढते काय वय की येतले का आला मी बुडले रे बघ. सारंगे कारंजे. शेरूचा आंघोळचा टायमिंग, शेरूचा आंघोळीचा टायमिंग झालाय. अगो त्याचा बदाक झाला, अगो त्याचा बदाक झाला, बदाक झाला. होय ते बघूया.
नाही जातलो रे, उगाच खवळतलो ह्यो पाणी सगळा बघ तर.
खवातलं हो आपला खवा थांब रे. हे रे थांब माय, हे रे. ह्याका असंच पाणी माय केस तेवढे हो घाण झाले. ए थांब रे. हा थांबला झाला ना, चिकला होय.
झालं ठीक झालं ते जाऊ दे, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर
पुढे पुढे पुढे
बाहेर बाबल्या बाहेर ये.
ये. इकडचं गवा पाणी.
सिंतल साबण लाव पड पड. अरे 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 फायरिंग.
चल पिसा काढू घे, पिसा काढू घे, पिसा काढू घे. अहो काय करता
पाणी इथे. होय होय थांब, होय लावतोय साबण.
शामू? ते लाव शामू,
अरे माझ्या पाटणा कसं फिर.
शामू ये.
शेरो खाली ये. शेरो अरे वड ते का असं नाही येत रे तो तुझ्या मनात.
हो माय दोन टाक नदीत.
ये
सिंथॉल साबणाने आंघोळ करतं या ठिकाणी शिरू.
आंघोळ करताना शेरू
आम्ही साधं साबण वापरतच नाही. Cinthol, Medimix, like boy. Colour बघ चेंज झाला त्याचा.
एकदम बरोबरच आहे.
ते काय करतात ते बघ, तो बघ, तो मगर बघ, ती मगर बघ, मगर तो बघ, तो वर येलो, तो बघ, तो बघ. त्याका वाटतं मी भरपूर पाण्यात आहे, पण त्याका अर्ध वर येतो, त्याका माहित नाही. <laughs> त्याका झाला का होय आणि त्याका ढकली आतमध्ये. होय जाई ना, खाली बसतले. तर ही सगळे आमची कागदपत्र आम्ही इकडे टाकली आहेत. हां होय, मी उडी टाकणार ना, मोतकडा आलो इकडे, म्हणून सध्या शांत आहे, नाही तर तुला दाखवलं असतं मी उडी बिडी. मोतकड्यामुळे शांतता आहे आपली. तो बघ, तो पोहता पण एका जागेवरच आहे. त्याका वाटतं मी लय पोहान गेले. ह्या काढ, खुबे काढ, खुबे काढ, एका तरी काढ, बघून आमका बरा वाटत. तर शेरू यांचं झालेलं बदक तुम्हाला दाखवतोय. यस, बोचाला लाव, बोचाला साबण लाव,
मी नाही बसू नको थांब.
लाव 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 लाव. अहो शेपडी झालो बघ, एवढं साडेंदरच झाला याचा. हेच शाप कापून बघू एक दिवशी, केवढं एवढंच होतं त्याला. पाव किलो पण मटण पडायचा नाही त्याचा. वरती भिजा काय होतो टकली जरा.
नाही चकलेट नंतर लावतले, राहणार नाही तो.
पाठीमागे लावा.
झालं.
मानेक लागत त्याच्या.
पेव शेरू पेव.
Yes, come on, Chiru.
Yes,
Come on Sheru, you can do it.
Yes.
Sheru कपडे शेरू पेपडे.
ए तकडे कपडे कपडे. हाय ग तकडेन हकडे टाक ना, मग हकडे जाय तेव्हा.
आईला माका ढकलल्यान. आणि
अरे तिकडे खोल असतला.
इकडे टाक, इकडे टाक, मग तिकडे पेवत जशात तुम्ही.
अरे ते का काय करत?
गळ्यात सुटलो ना मग बसा त्याका शोधत.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
बस झालं, बस बस झालं, ये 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 शिरी, बस झालं, ये.
कपडे कपडे इकडे इकडे इकडे, कपडे कपडे. खय बांधतला? पेरूचा झाला नाही काय का?
बस. ते ना असा दररोज दररोज हाणू काय कधीतरी त्याका.
हम्म.
आता कधीतरी आणलं, त्याका सवय नाही, ती दम लागता. गावठी कुत्रे ब थंय टाकलं तर तकडनं बाहेर पडतात. यो यो. अरे वय मी भिजलोय.
मातीत नको ठेवू त्याका परत. माती माती.
ती तिथे माती. अगं ते कपडे आता काय घालतले का?
आता नाही झाडतो एवढं, आकडे आणते का? बसव का?
सडसडीत झालं ते का ना. चॉकलेटी चॉकलेटी आणा, ते पांढरं कलर मारू.
बस
धर, तू आता सोडलं तर गावतो
नाकडे
नाकडे.
नाका खबर बसायला जागा दे इकडे, बसतो दे इकडे. अरे देवा, ये शेरू, इथे या.
तर गायजानो, ही आमची असं महालक्ष्मीची नदी आणि आंघोळ वगैरे आमची आता टकाटक झालेली असा. आणि नदीक आंघोळी केल्यास काय बिंदा कधी 2-3 तास होतात ना आरामात, ते होतं कसा म्हणजे कळतच नाही. आणि घराकडे गेल्याच्या नंतर नदीक आंघोळी करण्याची जरा मजा वेगळीच. पोरांचा काय झाला काय माहीत नाही, शेरू घेऊन ह्या करतात. लोकांकडे आंघोळ म्हणजे मे महिन्यात कपडे वगैरे धुवूक येतातच. आणि आता चाललो आता घराक. तर आता क्रिकेट चालू असलो ते तर क्रिकेट खेळणार आता. मी तर नाही खेळणार, कारण काल खेळले तर रात्री स्टोनचा त्रास बेकार. 2 वाजता डॉक्टरकडे गेलो रात्री, जास्त त्रास झाला काल रात्री. सो एकदम खडतर जागा आहे आणि पावसाळ्यात मजा येतात. तर आम्ही पुढे पाणी दिसता की नाही काय माहीत, पण ते आम्ही गणपती बुडवतो, बुडवायचे पहिले. आता गणपती सण पुढे तो व्हिडिओ गणपतीच्या टायमाक देईन. तर हाय गायज, नदीचा जो vlog होता तो vlog एंड करू विसरले. सो तुमका तो vlog आवडलो असा तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येकापर्यंत शेअर करा, कारण आता कंटिन्यू vlog येत जातले. आणि आता मी असं आहे मुंबईत, पण सो तो vlog मी आता एडिट केले, त्यामुळे तो व्हिडिओ मी काढू विसरलेले आणि एंड करू पण विसरले. सो आता एंड करतोय. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.